वराडखेडीतील हृदयद्रावक घटना कुंपणातील वीज प्रवाहनं घेतले एकाच कुटुंबातील पाच बळी कार्यकारी संपादक गोकुळ देवरे जळगाव जिल्ह्यातील एरंडाल तालुक्यात वरखेडी गावात घडली एक हृदयद्रावक घटना वन्यप्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी केलेल्या शेतमाल शेताला कुंपणात टाकलेल्या वीज एकाच कुटुंबातील पाच जणांचा करुण अंत या घटनेत एक वर्षाची निरागस बालिका मृतांमध्ये विकास रामलाल पावरा वयवर्ष तीस त्यांची पत्नी सुमन पावरा वयवर्ष पंचवीस दोन लहान मुले पवन वयवर्ष चार आणि कव्वल वयवर्ष तीन तसेच विकास पावरा यांची सासू यांचा समावेश आहे मात्र या सासूचं नाव समजू शकलेलं नाही एकाच कुटुंबातील पाच सदस्यांचा मृत्यू झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे हे सर्व मजूर पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव येथील रहिवासी असून त्यांचं मूळ गाव मध्य प्रदेशातील बरहनपूर जिल्ह्यातील खटना तालुका आहे ते वरखेडे येथे शेतमालक बंडू युवराज पाटील यांच्या शेतावर कामाला होते शेताच्या चारही बाजूस तार टाकून रोहित्रावरून थेट वीज प्रवाह जोडण्यात आला होता पण याची कल्पना मजुरांना नसल्यानं जबर शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला या घटनेनंतर वीज वितरण कंपनीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले पंचनामा करण्यात आला असून शेतमालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम पोलिसांनी आहे या घटनेची माहिती मिळता जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी आमदार अमोल पाटील वरिष्ठ अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली मृतदेहांचा शवविच्छेदन जळगाव शासकीय रुग्णालयात करण्यात आलंय तर वरडखेडीतील या दुर्घटनेनं ना जिल्हाभरातच नाही तर संपूर्ण समाजात हळहळ व्यक्त होती एका कुटुंबातील पाच निरपराध जीवांचा सांत खरंच मन हेलावून टाकणारं आहे